आपण सर्वजण गावात राहतो, शहरात राहतो, रात्री इकडे तिकडे फिरतो, कुठेही जातो आणि आपल्याला कसल्याच प्रकारची भीती नसते. अर्थात ती नसलीच पाहिजे, पण इकडे तिकडे फिरत असताना आपल्यासोबतच बऱ्याच एनर्जीसुद्धा फिरत असतात, ज्या की निगेटिव्ह असू शकतात आणि पॉझिटिव्हसुद्धा. You never know. For example, स्मशानात निगेटिव्ह एनर्जी आणि मंदिरात पॉझिटिव्ह एनर्जी. त्या दोन्ही ठिकाणी गेल्यावरती तुम्हाला त्या डिफरंट एनर्जीज फील होतात आणि त्यातच काही लोक असे असतात की त्यांना या एनर्जी लवकर कळतात. 25 वर्षाचा तरुण अनमोल करंजीकर हा पणजीमध्ये एका ठिकाणी जॉबला होता. सो बरेच दिवस झाले अनमोल कुठे फिरायला गेला नव्हता. त्याला मुळात फिरण्याची खूप आवड होती, पण कामामुळे त्याला कुठे फिरताच आलं नाही. सो आता तो फायनली कुठेतरी फिरायला जायचं ठरवतो, तो आणि त्याचे मित्र. वार शनिवार, दिनांक 9 डिसेंबर 2023, म्हणजे आत्ताच मागच्या महिन्याची ही गोष्ट आहे. वार आणि दिनांक मी यामुळे सांगितलं की तुम्हाला असं कधी जाणवलं आहे का, तुमच्या आयुष्यामध्ये जेव्हा एखादा वाईट प्रसंग घडतो तेव्हा तो बऱ्याच वेळेला शनिवारी घडतो. ऑफकोर्स मी उगाच बोलत नाही, हा माझा स्वतःचा अनुभव आहे की जेव्हा पण माझ्यासोबत एखादी वाईट घटना घडली आहे तेव्हा शनिवारच असतो. यामागे बरेच रिझन असू शकतात जे मला अद्याप माहीत नाही आहे, बट तुम्हाला पण असं कधी फील झालं आहे का? झालं असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा की तुमच्यासोबत काय घडलं. असो, तर वार होता शनिवार. अनमोलला मुळात फिरायचा खूप छंद होता, त्यात त्याला ऐतिहासिक ठिकाणी जायचाही खूप छंद होता. त्यामुळे त्याने एक असं ठिकाण निवडलं जे खूप ऐतिहासिक आहे आणि ज्या मागचा इतिहास खूप डार्क आहे. अनमोलने ठिकाण निवडलं अंदमान निकोबार बेटावरती असलेल्या कालापानी जेलचं. इंग्लिशमध्ये त्याला सेल्युलर जेल बोलतात. तर ठरल्याप्रमाणे अनमोल आणि त्याच्या ऑफिसचे मित्र कालापानी जेलपाशी पोहोचतात. आतमध्ये गेल्यानंतर ते तिथे एक गाईड बुक करतात की जेणेकरून त्यांना माहिती मिळेल की या ठिकाणाचा इतिहास काय आहे, या ठिकाणात काय घडलं, या ठिकाणी काय घडलं होतं. तर कालापानी जेलबद्दल बोलायचं झालं तर हे जेल पूर्ण एका फुलाच्या आकृतीत आहे. म्हणजेच फुलाला कशा 7 पाकळ्या असतात तशाच या जेलमध्ये 7 बिल्डिंग्स आहेत आणि बरोबरमध्ये हेडक्वार्टर्स. तर इतिहासामधल्या बऱ्याच पुस्तकांमध्ये असं सांगितलं जातं की त्या जेलमधनं पळून जाणं हे अशक्य आहे, एक्सेप्ट वीर सावरकर. ते एकमेव असे व्यक्ती होते की त्यांना त्या जेलमधून पळून जाता आलं. तर गाईड अनमोल आणि त्याच्या बाकीच्या मित्रांना सर्व काही समजावून सांगत असतो, कसे इथे कैद्यांचे सेल होते, कैद्यांचं डेली रुटीन काय असायचं, ही अशी सर्व काही माहिती तो त्यांना देत होता. आता तो गाईड त्यांना फाशी केंद्रात घेऊन आला होता, म्हणजे जिथे सर्व कैद्यांना फाशी देण्यात येत होती त्या ठिकाणी तो गाईड त्यांना घेऊन आला होता.
संध्याकाळची वेळ होती तेव्हा जेलमध्ये जास्त काही टुरिस्ट लोक नव्हते, फक्त काय 4-5 ग्रुप्स होते, ते पण इकडे तिकडे फिरत. आणि त्यात हा अनमोलचा ग्रुप. गाईड त्यांना समजावून सांगत होता की इथे कसं ते लिव्हर पुल करतात आणि इथे किती लोकांना फाशी देण्यात आली अँड ऑल. पण जेव्हा अनमोलने त्या फाशी केंद्रात पहिलं पाऊल ठेवलं त्याच क्षणी त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. त्याला एक वेगळीच वाईब फील झाली. आत्तापर्यंत चालून चालून त्याला गरम होत होतं, पण ज्या क्षणी अनमोलने त्या फाशी केंद्रात पाय ठेवला त्याला थंडी वाजू लागली आणि फक्त त्यालाच. त्याने बाकीच्या मित्रांना विचारलं की तुम्हाला काही जाणवत नाही आहे का? बाकीचे मित्र बोलले अजिबात नाही. तर तो गाईड पुढे सांगतो की कसे ब्रिटिश लोक एका कैद्याला टॉर्चर करायचे. दिवसभर एका कैद्याला फक्त अर्धा लिटर पाणी, म्हणजे तुम्ही विचार करा ते लोक त्या कैद्यांकडून दिवसभर काम करून घ्यायचे. काम करून घेतल्यानंतर फक्त अर्धा लिटर पाणी त्या भर उन्हामध्ये त्यांना द्यायचे. आंघोळीसाठी ब्रिटिश लोक त्यांना समुद्राचं पाणी द्यायचे. म्हणजेच टॉर्चरमुळे त्या सगळ्या कैद्यांच्या शरीरावर जखमा झालेल्या असायच्या, त्यात ते ब्रिटिश लोक त्यांना समुद्राचं पाणी द्यायचे आंघोळीसाठी. एवढं बेकार टॉर्चर ते लोक करत होते आणि त्या टॉर्चरमध्येच कितीतरी जणांचा मृत्यू झाला होता. आता अनमोलचं लक्ष त्या फाशी सेंटरच्या उजव्या कोपऱ्यात गेलं. त्याला सतत वाटत होतं की तिथून कोणीतरी आपल्याला बघतंय, पण त्याला काहीच दिसत नव्हतं. बट आपल्याला फील होतं नाही का की आपल्याला कोणीतरी बघतंय आणि आपण त्या दिशेने बघतो की यार इथे काहीतरी आहे, पण उघड्या डोळ्याने ते आपल्याला दिसत नाही. तिथली फक्त वाईब आपल्याला फील होते आणि तशीच वाईब अनमोलला फील होत होती. आता तो गाईड त्यांना एका टॉर्चर रूममध्ये नेतो की कसं इथे कैद्यांना टॉर्चर केलं जातं. तर त्या रूममध्ये एक मशीन होतं ज्यामध्ये एक मानवी पुतळा लावलेला असायचा, ज्याचे हातपाय बांधलेले आहेत आणि त्यांच्या पाठींवरती चापकाने वार द्यायचे. अशी काहीशी माहिती तो गाईड सांगत असतो. पण यावेळेसही अनमोलचं लक्ष त्याच्या माहितीकडे नव्हतं, त्या रूमच्या कोपऱ्यात होतं. आणि यावेळेस अनमोलला एक सावली हलताना दिसते. ती इकडून तिकडे जाते, बाकी कोणाचंच लक्ष तिकडे नसतं, पण त्या सावलीकडे फक्त अनमोलचंच लक्ष असतं. अनमोल ती सावली आपल्या डोळ्यासमोरून या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात जाताना बघतो. अनमोल त्या रूममध्ये इकडे तिकडे पाहतो की अजून काय दिसतंय का, पण त्याला काहीच दिसत नाही. तिथे पण त्याला ती एक थंडी कोल्ड वाईब फील होते. त्याच्या अंगावर काटे येतात, ते कशामुळे येतात ते त्याला ठाऊकच नसतं. आणि हे फक्त त्याच्यासोबतच घडत होतं, बाकीच्या कोणालाच काहीच जाणवत नव्हतं. त्या गाईडसाठी तो हा नॉर्मलच डे होता, तो दररोजच सगळ्यांना माहिती सांगतोय. अनमोल त्या सावलीकडे इग्नोर करतो आणि गाईड जे सांगतोय त्याकडे लक्ष देतो. तो ऐकत असतो, ऐकत असतो. तेवढ्यात अनमोलला त्याच कोपऱ्यात साखळीचा आवाज येतो.
म्हणजे नाही का एखाद्याला जेरबंद करता साखळीत, जसं त्या कैद्यांना केलं जायचं, तसाच आवाज अनमोलला त्या रूमच्या कोपऱ्यातून आला. गाईड बोलत असताना अनमोल त्याला मध्येच थांबवतो आणि विचारतो, तुम्हाला आवाज आला का आत्ता साखळीचा? तो गाईड बोलतो, नाही, कसला आवाज? त्याचे मित्र बोलतात, जाऊ द्या जाऊ द्या, याच्याकडे नका लक्ष देऊ, तुम्ही माहिती सांगा. तर तो गाईड त्याकडे दुर्लक्ष करून माहिती सांगायला लागतो. अनमोल पुन्हा बेचैन होतो की यार मला साखळीचा आवाज ऐकू आलाय का तो भास होता? भास तर असूच शकत नाही, कारण मला ती एक सावली पण दिसली आहे, त्यात हा मला आवाज पण आलाय, नक्कीच काहीतरी आहे. आणि अनमोल हा क्युरियस होता प्रत्येक गोष्टीसाठी. त्याला त्या गोष्टीमागचा इतिहास किंवा त्या गोष्टी अशा का घडतात हे जाणून घ्यायला खूप आवडायचं. आणि यावेळेस तो ठरवतो की आपण शोध घेऊयात अजून की हे नक्की काय होतंय. आणि हाच विचार करत अनमोल त्या टॉर्चर रूमच्या बाहेर आला. तो त्या कॉरिडॉरमध्ये एकटाच चालत होता आणि अनमोलला त्या फ्लोअरच्या सर्वात शेवटच्या सेलमधनं पुन्हा तोच साखळीचा आवाज आला. अनमोल जोरात चालत चालत त्या सेलच्या दिशेने गेला आणि त्याने आतमध्ये डोकावून पाहिले. संपूर्ण सेलमध्ये काळा अंधार आणि साखळी हलण्याचा आवाज. अनमोल सेलचा दरवाजा उघडतो आणि मागे सरतो, पण त्या साखळी हलण्याच्या आवाजासोबत अनमोलला आणखी एक आवाज आला, विव्हळण्याचा. कोणाला तरी जोराच्या वेदना होत आहेत आणि त्याच वेदनेने कोणीतरी ओरडते, विव्हळतंय असा आवाज अनमोलला त्या सेलमधून आला. अनमोल थोडासा सावध झाला. अनमोलला मग आठवतं की तो गाईड आपल्याला बोलला होता की इथे कैद्यांना साखळीमध्ये जेरबंद केलं जायचं आणि त्यानंतर त्यांच्यावर अत्याचार केला जायचा, त्यांना टॉर्चर केलं जायचं. आणि हा तसाच आवाज वाटतोय मला. अनमोल कानाला जोरात हात लावतो कारण त्याला तो आवाज सहनच होत नव्हता. आणि सेलचा दरवाजा अचानकपणे लॉक झाला होता आणि अनमोल त्या सेलमध्ये एकटा अडकला होता त्या आवाजांसोबत. आता अनमोलला त्या सेलमधनं काहीतरी कुजबुजण्याचा आवाज ऐकू आला, पण ते लोक ज्या भाषेत कुजबुजत होते ती भाषा मराठी नव्हती, हिंदी नव्हती, ती भाषा होती बंगाली. तर त्याच वेळेस अनमोलला पुन्हा एकदा आठवतं की गाईड बोलला होता की या जेलमध्ये सर्वात जास्त प्रमाणात जे कैदी होते ते बंगालचे होते. आणि आता त्याला कळून चुकलं होतं की या सेलमध्ये पण तेच बंगाली लोक होते. थोड्या वेळाने पुन्हा तो कुजबुजण्याचा आवाज शांत होतो आणि बाहेरून त्याला त्याच्या मित्रांचा आवाज येतो. ते लोक त्याला हाक मारत होते. अनमोल त्यांना मोठ्याने उत्तर देतो, मी इकडे या सेलमध्ये अडकलोय. आणि त्याचे मित्र अनमोलचा आवाज ऐकतात आणि त्या सेलच्या जवळ येतात. जवळ आल्यानंतर ते त्याला विचारतात, तू आतमध्ये काय करतोय? अरे काय नाही, मी सहज आलो होतो बघायला आणि अचानकपणे दरवाजा लॉक झाला.
मित्र बोलतात, दरवाजा लॉक झाला? दरवाजा तर उघडा आहे. अरे नाही रे, मी उघडण्याचा प्रयत्न केला पण उघडतच नव्हता. त्याचे मित्र त्याला दरवाजा उघडून दाखवतात आणि तेव्हा दरवाजा लॉक नसतो. अनमोल बाहेर येतो आणि त्याच्या मित्रांना सांगण्याचा प्रयत्न करतो की आत्ता त्याच्यासोबत काय घडलं. पण अनमोल विचार करतो की यार, यांना विश्वास तर बसणार नाही माझा, कारण माझ्याकडे कसला पण प्रूफच नाही आहे. आपण यांना कसं काय विश्वास बसवून देऊ की माझ्यासोबत आत्ता काय घडलं आहे. तो गाईड आता त्यांना बिल्डिंग नंबर 7वरती नेतो आणि तिथली माहिती सांगायला लागतो. पण अनमोलच्या डोक्यात वेगळंच चक्र सुरू असतं. त्याला कसे करून आपल्यासोबत काय घडलंय हे जाणून घ्यायचं होतं. अनमोलजवळ एक कॅमेरा असतो. तो ठरवतो की यावेळेस जर आपल्यासोबत काही घडलं तर आपण पहिल्यांदा फोटो काढूयात. ते त्या कॉरिडॉरमधून जात असतात आणि गाईड त्यांना माहिती सांगत असतो. अनमोल सगळ्यात शेवटी होता आणि जे व्हायचं ते झालंच. अनमोलला पुन्हा एकदा त्या फ्लोअरवरच्या शेवटच्या सेलमधनं साखळ्यांचा आवाज आला. अनमोल त्याच्या मित्राला सांगतो, एक काम करा, तुम्ही पुढे जा, मी येतो मागून, मला जर वॉशरूमला जायचं आहे. अनमोल त्यांच्यासोबत खोटं बोलला होता, कारण त्याला एका वेगळ्याच गोष्टीचा शोध लावायचा होता. अनमोल त्या सेलच्या दिशेने जातो, पुन्हा डोकावून पाहतो, पुन्हा त्या सेलमध्ये पूर्ण काळा अंधार. तो सेलमध्ये घुसतो आणि इकडे तिकडे बघतो. कोणीतरी विवळतंय, रडतंय. आणि आता अनमोल लगेच कॅमेरा ऑन करतो आणि त्या सेलचा फोटो काढतो. संपूर्ण सेलमध्ये त्या कॅमेराच्या फ्लॅशमुळे प्रकाश होतो आणि एक फोटो क्लिक होतो. फोटो क्लिक झाल्यानंतर अनमोल कॅमेरामध्ये बघतो. अनमोलला त्या कॅमेऱ्यामध्ये दिसतं की एक कैदी भिंतीकडे तोंड करून उभा आहे. त्याच्या शरीरावरती साखळ्या आहेत आणि त्याच्या कपड्यांवरती रक्तांचे डाग. अनमोल आता थोडा घाबरतो. तो पुन्हा एक दुसरा फोटो क्लिक करतो आणि जेव्हा तो कॅमेरा ओपन करून पाहतो तर तो भिंतीकडे तोंड करून उभा असलेला कैदी आता त्याच्या डोळ्याच्या समोर असतो. अनमोल शॉक होतो. तो घाबरून त्या सेलच्या बाहेर पळतो आणि मित्रांपाशी येतो. मित्रांपाशी आला अनमोल त्यांना सर्व काही सांगतो जे जे घडलंय त्याच्यासोबत. त्याचे मित्र तर त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही. तो बोलतो, मी फोटो पण काढलेत, हे बघा. अनमोल आपल्या कॅमेऱ्यातलं कार्ड काढतो आणि सरळ लॅपटॉपला लावतो आणि त्याला दिसतं की या कार्डमध्ये तर फक्त एका सेलचाच फोटो आहे, त्यामध्ये कुठला माणूसच दिसत नाही आहे जो की अनमोलने पाहिला होता.
त्याचे मित्र बोलतात, अरे इथं नॉर्मल आहे, इथे तर कुठे काहीच दिसत नाही आहे. अनमोल बोलतो, अरे नाही रे, मी बरोबर इथेच त्या माणसाला पाहिलं होतं, पण हा माणूस अचानक कसं काय फोटोमधून गायब झाला? अनमोल आता त्याच्या मित्रांना काही जास्त सांगत नाही, कारण त्याच्यावर कोण विश्वास ठेवणार? हा कॅमेऱ्यातला फोटोच एकमेव प्रूफ होता आणि आता त्या फोटोमध्ये सुद्धा काही नाही आहे. आता तो माणूस अनमोललाच का दिसला याचं कारण त्यालासुद्धा माहिती नाही आहे. तर ही घटना फक्त अनमोलसोबतच घडलेली नाही आहे. या जगामध्ये अशी बरीचशी लोकं आहेत ज्यांच्यासोबत ह्या घटना घडलेल्या आहेत. तेही लोकं अशा जुन्या जेलमध्ये भेट देण्यासाठी गेले होते. फॉर एक्झाम्पल, स्पेन्सर ही अमेरिकेमधली एक आर्टिस्ट आहे. ती सांगते की मी एकदा जेलमध्ये जात होते तेव्हा मला एका सेलमध्ये कोणीतरी फाशी घेतलेलं दिसलं आणि दुसऱ्याच क्षणाला फाशी घेतलेला माणूस तिथून गायब झाला. नंतर तिने त्या सेलविषयी विचारणा केल्यावर तिला कळालं की या ठिकाणी जो कैदी होता त्याने तिथे फाशी घेतली होती. अशी बरीचशी उदाहरणं आहेत. पण या सर्व गोष्टी जेलमध्येच का घडतात? तर ते सांगतात की जुन्या काळी जेलमध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने खूप मोठा क्राईम केलेला असायचा. काही कैद्यांनी खूप सारे मर्डर्स केलेले असतात, तर काही जण सायको किलर्स असतात आणि मुळात ते राक्षसी स्वभावाचे असतात. ती लोकं जी एनर्जी कॅरी करतात ती निगेटिव्ह एनर्जी असतात आणि नंतर ते ज्या सेलमध्ये शिफ्ट होतात तिथेसुद्धा निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव जास्त असतो आणि निगेटिव्ह एनर्जी म्हणजेच डिमॉनिक एनर्जी. तर त्या जुन्या जेल्समध्ये डिमॉनिक एनर्जी खूप असतात, कारण तिथे बऱ्याच वर्षापासून बरेचसे खुंखार कैदी तिथे राहून गेलेत आणि किती वर्ष लोटली तरी ती निगेटिव्ह एनर्जी तिथेच राहते. कितीतरी कैद्यांनी अशा जेल्समध्ये विदाऊट एनी रिझन आत्महत्या केल्यात, पण त्या सर्व आत्महत्या केल्यात की करायला लावल्यात एका डिमॉनिक एनर्जीने, ते अजून स्पष्ट नाही आहे. तुम्ही जर कॉन्जरिंग 3 पाहिले असेल तर त्या मूव्हीचं टायटल बघा, Devil made me do it. याचा अर्थ सैतानाने मला ते करायला लावलं, ते मी केलेलं नाही आहे. तर असंच काहीसं या सगळ्या जेल्समध्ये घडतं आणि त्यामुळे जगातले सर्वात जास्त हॉन्टेड घटना आणि ठिकाण जे असेल ते म्हणजे जेलच. तर ही होती एका जेलची स्टोरी. तुम्हाला जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जाण्याआधी एक प्रो टिप, कुठल्याही जुन्या वास्तूला भेट देण्यासाठी गेलात तर सावध राहा. Peace out.